तर इथे मस्त लॉलीपॉप आलेले आहे. तर मस्त लोकेशन आहे मस्त. आणि कियारा.
You are my warm place. You are my mad strike, set me ablaze. I wish we could stay, but I got other demons I need to face, to face. You left me with a heavy heart. I'm colder than the day you met me in the dark. I feel the air around me as it starts to move. I realize I never had that much to lose, to lose, to lose.
Hi, hello, Namaste, welcome back to my channel dipsverse. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर पहिला पार्ट तुम्ही बघितला असेल birthday vlogचा, लोकेशन वगैरे, आम्ही कोणतं हॉटेल चूज केलं वगैरे. तर आता हा सेकंड पार्ट आहे, तर ते नक्की पूर्ण बघा. खूप धमाल मस्ती dans केलेला आहे आम्ही ह्या व्हिडिओमध्ये. तर चला व्लॉगला सुरुवात करू. आणि vlog आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करू आपण व्लॉगला. हे आहे, तर आम्ही इथे सेलिब्रेट करणार आहोत. तर इथे असं हे लावलेलं आहे, आता बलून लावायचे आहे. तर छान आहे रात्रीचं लोकेशन, छान म्हणजे छान दिसतं हॉटेल. तर बघू शकता मस्त किती छान छान झोपड्या वगैरे टाईप केलेलं आहे सगळं. तर अजून आता बलून लावायची आहे ना आपल्याला. आणि ह्या प्रकारचे ना मस्त.
ती लाल अजून गाडीतच आहे हा पिशवी का त्याच्यात हे
का धरी हातात घे.
एक माणूस घ्या तुम्हाला फुगा फुगवायला.
तर इथे मस्त आम्ही सगळेजणी गप्पा मारत होतो, कारण अजून गेस्ट बाकी होते ना यायचे. तर खूपच थंडी होती. अर्णवच्या बर्थडेला खूपच थंडी असते नेहमी दरवर्षी. तर पण छान वाटत होतं एकदम, एन्जॉय पण करत होतो आम्ही आणि ते डेकोरेट केलं. इथे मॉम आणि सन dans, तर त्याचाच बर्थडे अर्णवचा, दोघांचा छान dans झाला. रुपालताई आणि अर्णवचं खूपच एन्जॉय केलं मस्त. तर खूप छान फिलिंग असते आपल्या मुलासोबत dans करणं वगैरे.
हमें तो लूट लिया मिलके इश्क वा। कुछ भी नहीं बात है, नहीं याद
तर असं लोकेशन आहे, मस्त छान आहे. आणि कियारा आणि सगळे मुलं इथे एन्जॉय करताय. आणि इथे आहे गुड्डी, माझी बहीण शीतल. खूप एन्जॉय केला आम्ही, मस्त dans केला छान. आणि इथे आहे लकी आणि आधी त्या दिवशी बघितलं होतं त्यांना. तर खूप छान लोकेशन आहे, मस्त बघू शकता. जेवण्यासाठी असं केलेलं आहे इथे मस्तपैकी आणि खूप छान केलेलं आहे इथे डेकोरेशन. आणि इथे वरती ते असं आहे, डबल येतं बसण्यासाठी, जेवण्यासाठी छान आहे. तर खूप छान हॉटेल म्हणजे तुम्ही येऊ शकता इथे. आणि एंट्री तिथे आहे त्या साईडला. आणि एवढा आहे एरिया जो बर्थडे आम्ही करणार आहे इथे. तर खूपच छान आहे लोकेशन आणि खूप थंडी पण आहे. आणि इथे शेकोटी तुम्हाला दाखवते. तर इथे शेकोटी केलेली आहे, इथे सगळे बसलेले आहे शेकोटी शेजारी. खूप थंडी आहे म्हणून तुम्हाला दाखवते सगळं. इथे टेबल लावलेला आहे, इथे बघू शकता.
हे दे का टोपी?
आणि
राहू दे ना स्वेटर. हा.
काय टोपी घालायची?
अर्णव,
हा बर, हा हा कियारा बघ इकडे, बाय कर, हाय कर, हाय.
घालून घे ना. बर्थडे इथे अर्णव, इथे फोटो काढते एक. इथं जाय मध्ये.
तर एवढे आहेत बसलेले,
इकडे बघ.
खूप छान वाटतंय मस्त. आता थोड्या वेळाने बर्थडे केक कापू आणि त्याच्यानंतर जेवण. तर जेवण काय आहे ते तुम्हाला दाखवेलच नंतर. आणि इथे आहे गुड्डी, टोप्या घालते सगळ्या किड्सला, मुलांना.
चला, उभे राहा रे.
आणि लकी इकडे.
उभे राहा असे.
आणि हा माझा छोटा भाऊ. <laughs> तर असं आहे. आता केक कापू इथे टेबलावर आणि त्याच्यानंतर आता इथे फोटो सेशन चालू आहे लहान मुलांचं. खूप मस्त मज्जा येते छान. I hope तुम्हाला पण येत असेल. तर चला बोलते नंतर, केक कापायच्या वेळेस बोलते. तर इथे मस्त आम्ही एन्जॉय करतोय. हा, <laughs> तर खूप छान वाटतंय मस्त. आता केक कटिंग करू आणि त्याच्यानंतर मस्त जेवण करू. हो ना, खूप थंडी आहे ना आता. <laughs> चला आता केक कटिंग करायच्या वेळेस बोलते. तर इथे रुपालताईचा असा लुक आहे. तर तिने असा ट्रेडिशनल वेअर केलेला आहे छानपैकी मस्त. तर बघू शकता <laughs> छान लुक केलेला आहे. आणि आम्ही तर काही जीन्स वगैरे तेच घातलेला आहे. तर मी वाईड लेग जीन्स आणि टॉप घातलेला आहे आणि गुड्डीनी पण जीन्स आणि ते घातलेला आहे. चला आता केक कटिंग करतो आणि मग बोलते.
तर इथे मस्त आम्ही एन्जॉय करतोय. हा, तर इथे मस्त लॉलीपॉप आलेले आहे. लॉलीपॉप खायचं पिल्लू? हा, चला घ्या. तर इथे मस्त लॉलीपॉप आलेले आहे, आता ते खातो स्टार्टर मध्ये. छान आहे ना? छान आहे. हा, खाऊ. इथे आहे रस्सा, chikan थाळी आहे. इथे chikan आहे, इथे सुकं chikan आहे, चटणी, भाकरी, पापड, अंड, खिमा आणि रस्सा आणि भात.
तर तुम्ही vlog बघितला असेल पूर्ण birthday vlog. खूप धमाल मस्ती केली आम्ही, खूप dans केला, छान जेवण होतं. आपलं chikan थाळी घेतलेली तर खूपच छान होती, मस्त टेस्टी होतं. मुलांनी पण एन्जॉय केला खूप, पण खूपच थंडी होती. तर खूप छान व्हिडिओ म्हणजे खूप छान birthday party झाली आणि व्हिडिओ पण छान झाला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.